Ambernath मध्ये एका 7 वर्षीय मुलावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. Ambernath च्या बारकुपाडा परिसरातील प्रकाशनगर झोपडपट्टीत 20 एप्रिल रोजी हा संतापजनक प्रकार घडला. या ठिकाणी एक 7 वर्षांचा मुलगा घराबाहेर खेळत असताना त्याच्या शेजारी राहणाऱ्या नराधामानं त्याला चॉकलेट देण्याच्या अमिषानं घरात बोलावलं आणि त्याच्यावर अत्याचार केला. याबाबतची माहिती मिळताच मुलाच्या आई वडिलांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी या नराधमाविरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला असून पोलिसांकडून या नराधमाचा सध्या शोध सुरू आहे.
या अनुषंगानं आपण शिवाजीनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपासाची कारवाई चालू आहे. त्यामध्ये आरोपीला आपण ताब्यात घेणार आहोत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.